नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. दिव्यांगांचे अच्छे दिन येण्यास आता सुरुवात झालेली आहे. होय, भारतामध्ये सर्व लोकांचे किंवा इतरांचे अच्छे दिन येवो किंवा न येवो, परंतु दिव्यांगांना महाराष्ट्रामध्ये आता जे आहे तर ते न्याय मिळण्यास खऱ्या पद्धतीने सुरुवात झालेली आहे. मी असे काय म्हणतोय, काय महत्त्वाची माहिती आहे, याच विषयावर आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपण दिव्यांग असाल आणि दिव्यांगांशी संबंधित अत्यंत महत्त्वाची किंवा इतर माहिती जाणू इच्छित असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण दररोज वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत महत्त्वाची माहिती पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. चला तर वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्याला तुकाराम मुंढे जे आहे तर ते अत्यंत महत्त्वाची व्यक्तिमत्व दिव्यांग मंत्रालयाला लाभलेलं आहे आणि या माध्यमातून जे आहे तर ते आता दिव्यांगांचं कल्याण खऱ्या खऱ्या पद्धतीने होण्यास सुरुवात होत आहे. याआधी फक्त दिव्यांग कल्याण मंत्रालय असं नाव त्याचं होतं, परंतु त्यामधून जे कल्याण व्हायचं तर ते इतर लोकांचं व्हायचं. परंतु आता खऱ्या अर्थाने तुकाराम मुंढे यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांगांना जे आहे तर ते वेगवेगळ्या योजनांचा लाभ असेल, कशा म्हणजे बघा, समाजामध्ये वेगवेगळे घटक आहेत, वेगवेगळे आहेत, लोकं आहेत, परंतु कशा पद्धतीने यूज करता येईल, म्हणजे त्यांच्याकडे जे पद आहे, त्यांच्याकडे काही मिनिस्ट्री पद नाही आहे, ते काही मुख्यमंत्री नाही आहेत, परंतु तरी देखील त्यांनी त्यांच्या अधिकाराचा वापर करून चांगल्या पद्धतीने लाभार्थ्यांना कशा योजनांचा लाभ मिळेल, मदत कशी होईल याचा संपूर्ण विचार करून जे आहे तर ते काम करण्याचं म्हणजे त्यांचं जे कर्तव्य आहे तर ते ते पूर्णपणे पार पाडत आहे. ठीक आहे, आता कोणता शासन निर्णय आहे, काय आहे ती माहिती देखील जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा, तीन डिसेंबरच्या निमित्ताने त्यांनी एक मोठा निर्णय जो आहे तर तो दिलेला आहे, शासन निर्णय. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की मंत्रालयातील सर्व विभागामध्ये, मंत्रालयामध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस वेगवेगळे विभाग आहेत, या सर्व विभागामध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांना कर्मचारी आहेत त्यामध्ये चार टक्के जागा दिव्यांगांसाठी राखीव असणे गरजेचं आहे. आणि या शासन निर्णयात अत्यंत महत्त्वाच्या बाबी समजावून सांगितलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगणार आहे. तो जो शासन निर्णय आहे तर तो आता म्हणजे शासन निर्णयाच्याच भाषेमध्ये आहे, तो सरकारी दस्तावेजाच्या भाषेमध्ये आहे, परंतु सोप्या भाषेत असं आहे की चार टक्के जागा या रिझर्व असल्या पाहिजे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट ही आहे, एखादी असं पद असेल, जसं आता मंत्रालयामध्ये समजा मेडिकलचं काही पद आहे, उदाहरणार्थ ऑफिसमध्ये मेडिकलचं काही पद आहे आणि तिथे जर एखादा कर्मचारी त्याच्या जवळचा कोणीतरी व्यक्ती लावत असेल किंवा इथे दिव्यांग हे काम करू शकत नाही असं सांगत असेल, तर त्या शासन निर्णयात अशी तरतूद आहे की तिथे जर चार कर्मचारी असतील, ठीक आहे, तिथे जर चार कर्मचारी असेल तर त्या चार कर्मचाऱ्यांपैकी जर एक कर्मचारी दिव्यांग असेल आणि तो काम म्हणजे त्याच्याकडून तेवढं काम होत नसेल, मेडिकलचं काम जर होत नसेल तर तिथे पाच कर्मचारी ठेवता येईल किंवा पाच एम्प्लॉयमेंट ठेवता येईल अशी तरतूद त्या शासन निर्णयामध्ये आहे. म्हणजे बघा, जर एखादं ऑफिस आहे त्यामध्ये शंभर एम्प्लॉई आहे, त्यापैकी चार टक्के जागा म्हणजे दिव्यांगांना, म्हणजे किती झाले, चार दिव्यांग लागतील आणि काम किती लोकांचं आहे, शंभर लोकांचं आहे, राईट. आणि तिथला जो सिनियर आहे किंवा जे तिथले अधिकारी आहेत ते सांगतील की इथे शहाण्णव लोकांचंच काम होत आहे, चार लोकं अजून कुठून आणायचे. तर त्या शासन निर्णयामध्ये, त्या जी आरमध्ये अशी तरतूद आहे की तुम्ही एकशे चार लोकांना ठेवा आणि जे आहे तर ते तुमचं काम करून घ्या, परंतु दिव्यांगांना जॉब मिळणं किंवा ते वेकेन्सी मिळणं बंधनकारक केलेलं आहे. आणि यासंबंधीचा रिपोर्ट जो आहे तर तो प्रत्येक तीन वर्षाला, जास्तीत जास्त तुम्ही तीन वर्षच हा रिपोर्ट ठेवू शकता. म्हणजे एखादी जागा आहे, एखादी वॅकन्सी आहे आणि तिथे विभाग सांगत आहे की नाही बाबा इथे जागा नाही, दिव्यांगांना इथे जागा द्यायची नाही, तर असं तुम्ही तीन वर्षच रोखून ठेवू शकता. पुढील तीन वर्षात तुम्हाला परत रिपोर्ट सादर करावा लागेल की इथे दिव्यांगांसाठी हे पद का योग्य नाही किंवा का दिव्यांग इथे काम करू शकत नाही, याची समिती गठन करायची आणि त्यानंतर जे आहे तर ते हे करायचं, काय म्हणते तो अहवाल जो आहे तर तो यांना सादर करायचा. कुणाला? तुकाराम मुंढे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आता दिव्यांग कल्याण विभाग आहे त्यांना. ठीक आहे, तर अशा पद्धतीचा आदेश जो आहे तर तो तुकारामजी मुंढे यांनी काढलेला आहे. अत्यंत कर्तव्यदक्ष असं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयाला माझा वैयक्तिकरित्या जो आहे तर तो शंभर टक्के पाठिंबा राहणार आहे. परंतु क कारण ते समाजातील दिव्यांग एक होतकरू गरजूवंत जे घटक आहे, ज्यांना खरंच गरज आहे, अशा लोकांना जे आहे तर ते न्याय देण्याचं काम तुकाराम मुंढे साहेब करत आहे. आताच मी एक बातमी ऐकली की एका दिव्यांग महिलेला, अंध महिलेला जी स्टेशनवरती काहीतरी काटा घेऊन आणि काहीतरी काम करण्याचं काम करते, म्हणजे कॅलेंडर विकण्याचं काम करते, तर तिला रेल्वे पोलिसांकडून मारहाण करण्यात आलेली आहे असं देखील मी ऐकलेलं आहे. तर असं जर करत असाल तर दिव्यांगाने जगावं की नाही हा एक मोठा प्रश्न जो आहे तर तो उपस्थित होत आहे. आणि त्यामुळे यासाठी यावर उपाय म्हणून किंवा यावर काय करता येईल, कुणावर काय कायदेशीर कारवाई करता येईल याचं जर कुणाकडून काही ज्ञान घ्यायचं असेल तर ते तुकाराम मुंढे साहेब यांच्याकडून घेणं अत्यंत गरजेचं आहे. जेव्हापासून ते दिव्यांग कल्याण विभागात आलेले आहे, मी आधी देखील सांगितलं की ते सुरुवी सुरुवातीला दिव्यांग कल्याण विभाग हे एक विभाग आहे का मंत्रालयाचा हा प्रश्न उपस्थित होत होता, परंतु जेव्हापासून ते आलेले आहेत त्यांनी सर्व लोकांना कामाला लावलेलं आहे. ठीक आहे, जर एखादा सामान्य दिव्यांग जर एखादा सामान्य दिव्यांग त्यांच्यापर्यंत तक्रार पोहोचवत असेल तर त्याचं निराकरण करणं हे शंभर टक्के त्यांचं कर्तव्य आहे. कारण दिव्यांगांनी केलेले मेल्स आणि या सर्व गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि त्याला रिप्लाय देखील आलेला आहे आणि त्याच्यावरती कारवाई देखील झालेली आहे. तर तुकाराम मुंढे सर आपल्या पद्धतीने शंभर टक्के प्रयत्न करत आहे. असं सर्व अधिकाऱ्यांनी जर केलं तर निश्चितच या महाराष्ट्रातील दिव्यांगांना जे आहे तर ते योग्य पद्धतीने जगता येईल, कुठलीही अडचण दिव्यांगांना येणार नाही. परंतु तुम्हाला माहिती आहे आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये कशा पद्धतीचे एम्प्लॉई आहेत. असो, तर तुकाराम मुंढे सरांना तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा. सर्व दिव्यांगांनी त्यांच्या मागे राहणं गरजेचं आहे. त्यांना तुमचा पाठिंबा निश्चित द्या. त्यासाठी तुम्ही कमेंट करू शकता, व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवू शकता. तुकाराम मुंढे साहेबांचे ज्या पोस्ट आहेत तर त्या सोशल मीडियाला तुम्ही व्हायरल करू शकता. हा मला माहिती आहे की तुमच्याकडून जी पोस्ट टाकली जाईल तर ती संपूर्ण जगापर्यंत तर जाणार नाही, परंतु जर तुमच्याकडून टाकलेली पोस्ट दहा व्यक्तींपर्यंत जरी जात असेल तर निश्चितच दहा दिव्यांग जे आहे तर ते जागृत होतील. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही तुकाराम मुंढे साहेबांना सपोर्ट करू शकता. आम्ही देखील आमच्या पद्धतीने पूर्णपणे त्यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. अशी ही आजची महत्त्वाची माहिती होती. या शासन निर्णयामध्ये अजून देखील बरीच माहिती दिलेली आहे, ती आपण पुढे एक्सप्लेन करूया, परंतु आजच्यापुरती ही एवढीच माहिती. एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला एक देव माणूस जो आहे तर तो लाभलेला आहे आणि असं देखील होऊ शकेल की त्या माणसावरती कुठले तरी आरोप करून त्या माणसाला त्या दिव्यांग कल्याण विभागाकडून कुठेतरी दुसरीकडे शिफ्ट केलं जाऊ शकतं. कारण लोकांना किंवा इतरांना दिव्यांगांचं जर चांगलं होत असेल तर ते चांगलं कसं वाईट होईल या पद्धतीने आपली जी संस्कृती म्हणता येईल आपल्याला किंवा आपल्या आसपासची जी लोकं आहेत तर ती प्रयत्न करत असतात. त्यामुळे जर दिव्यांगांच्या वतीने जर खूप चांगले निर्णय घेत असेल तुकाराम मुंढे तर त्यांना कसं अडवायचं किंवा त्यांना मागे कसं टाकायचं, त्यांची बदली कशी करता येईल याचा देखील प्रयत्न जो आहे तर तो केला जाणार आहे आणि हे लवकरच होणार आहे. कारण असं होतं, एखादा व्यक्ती जर चांगला काम करत असेल, तुम्हाला माहिती असेल की त्यांच्या आयुष्यात सर्वाधिक बदल्या ज्या आहेत तर त्या तुकाराम मुंढे यांना मिळालेल्या आहे, कारण ते कर्तव्यदक्ष आहे, ते प्रामाणिकपणे काम करतात म्हणून त्यांच्या बदल्या ज्या आहेत तर त्या होत असतात. तर यावर आळा घालण्यासाठी असं सध्या तरी काही चित्र दिसत नाही आहे, परंतु ते होऊ शकेल, कारण लोकांना चांगलं होणं योग्य वाटत नाही. त्यामुळे त्यांच्या पाठीशी राहा, त्यांनी घेतलेले निर्णय निश्चितच तुम्हाला उपयोगी ठरतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये निश्चितच दिव्यांग कल्याण विभागाच्या अंतर्गत कल्याण होईल. होय, दिव्यांग कल्याण विभाग हे बच्चूभाऊ कडू यांच्या प्रयत्नातून जे आलेलं आहे तर ते देखील एक दिव्यांगांचे कैवारी देव माणूस आपण त्यांना म्हणू शकतो.
काही का होईना पण ते त्यांच्या परीने पूर्ण दिव्यांगांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतात. तशाच पद्धतीने आता तुकाराम मुंढे साहेब लाभलेले आहेत. त्यांनी ते जेव्हापासून जॉईन झाले तेव्हापासून बरेच शासन निर्णय मला दिव्यांग कल्याण विभागाच्या वेबसाईटवर पाहायला मिळत आहेत. अन्यथा एका वर्षात दोन ते तीन शासन निर्णय त्या वेबसाईटवरती यायचे, परंतु आता एका महिन्यामध्ये दहा ते पंधरा शासन निर्णय त्या वेबसाईटवरती किंवा त्या विभागाचे तुकाराम मुंढे यांच्या सहीने आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील दिव्यांगांचे कल्याण होण्यास आता खऱ्या प खऱ्या पद्धतीने सुरुवात झालेली आहे आणि लवकरच तुमचे अच्छे दिन आता येणार आहे. त्यामुळे काहीही चिंता करू नका. अशीच माहिती दररोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर संजय गांधी योजना असेल किंवा दिव्यांगांशी संबंधित इतर कुठल्याही योजना असेल किंवा इतर काहीही अडचणी असेल आणि तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर ते नक्की विचारा. आम्ही त्याची उत्तरे तुम्हाला नक्कीच देण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. अशा प्रकारे आजची ही महत्त्वाची माहिती होती. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.